आज दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी किसान मोर्चाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व माननीय आमदार घेराव आंदोलन करून निवेदन देण्यात आले. भडगाव पाचोराचे आमदार माननीय किशोरआप्पा पाटील यांनी देखील भडगाव पाचोरा राष्ट्रीय किसान मोर्चाच्या वतीने प्रांत कार्यालयात पाचोरा येथे निवेदन देण्यात आले. यामध्ये शेतकऱ्यांच्या संबंधित विविध मागण्या आहेत. शेतमालाला हमीभाव देणे, निर्यात बंदी लागू न होणे, पीक पंचनामा त्वरित होऊन त्वरित खर्चाची रक्कम मिळणे यासोबतच अनेक मागण्यांचे निवेदन देण्यात आले. माननीय आमदार किशोर पाटील यांनी देखील या विषयावर प्रश्न उपस्थित करून मार्ग काढला जाईल असे आश्वासन दिले. निवेदन देताना राष्ट्रीय किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष पंडित पाटील, भगवान शिंदे, देविदास राठोड, रफरुद्दीन शेख, योजनाताई पाटील, मनीषा पाटील, विकास भील, संजय भील, विनोद पगारे, जगदीश शिंदे, नंदलाल आगारे, विनोद अकडमोल, सचिन पाटील, मधुकर पाटील, ॲडव्होकेट रणजित तळवी, सचिन पैठणकर, राहुल निकम, सुभाष राठोड, राजेंद्र निकुंभ, सचिन भील, प्रकाश मालचे, जगदीश बोरसे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, किसान मोर्चा मार्फत व भारतीय मुक्ती मोर्चामार्फत आमदारांना अ, घेराव घालून आज आम्ही अ, आमदारांना निवेदन दिलेलं आहे. आमदार साहेबांनी अ, विधानसभेत आवाज उठवावा व शेतकरींचा प्रश्न आहे तो मार्गी लावावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. अ, कपाशी असेल, अ, सोयाबीन असेल, आमच्या पाच मागण्या आहेत. त्या मागणींचा अ, पाठपुरावा आमदार साहेबांनी विधानसभेत करावा, अ, मागावा अशी एक आम्ही अ, निवेदन दिलेलं आहे. यासाठी आम्ही भारतीय मुक्ती मोर्चाचे सर्व सदस्य आम्ही येऊन हे निवेदन त्यांना दिलेलं आहे. त्यांनी आवाज उठवावा एवढी आमच्या पाच मागण्या अ, कपाशी, सोयाबीन, अ, के- केळी आणि अ, हमी हमी भाव, अ, जो हमी भाव.
तुमच्या पाच मागण्या काय?